Raigad जिल्ह्यातील खालापूर तालुक्यामध्ये खालापूर शहरात गोहत्या विरोधामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू जनगर्जना मोर्चा आज दिनांक 9 एप्रिल रोजी खोपोली व खालापूरकरांनी एकत्र येत प्रचंड रोष व्यक्त केला. सकल हिंदू समाजाच्या नेतृत्वाखाली हिंदू जनगर्जना मोर्चा आज सकाळी 11 वाजता खालापूर फाटा येथून निघाला. त्यानंतर संपूर्ण खालापूर शहराच्या रस्त्यांवरनं हा मोर्चा निघत थेट तहसील कार्यालयापर्यंत पोहोचला. या हिंदू जनगर्जना मोर्चामध्ये स्त्री, पुरुष, तरुण, तरुणी, बालकं आणि वयोवृद्ध अशा शेकडो हिंदू बांधवांनी सहभाग घेतला होता. गोमातेवरती होत असलेल्या अत्याचारांवरती प्रशासनानं कठोर कारवाई करावी अशी या मोर्चाद्वारे मागणी करण्यात आली. सकल हिंदू समाज समन्वयक श्री राकेश मिरवणकर यांनी या प्रसंगी बोलताना गोवंश हत्या थांबली पाहिजे, आता हिंदू समाज गप्प बसणार नाही, आमच्या श्रद्धेचा आणि सहनशीलतेचा अंत पाहू नये असं ते म्हणाले. सकल हिंदू समाज तालुका निमंत्रक श्री संकेत काळूराम पाटील यांनी देखील प्रशासनाला इशारा दिला की जर कारवाई झाली नाही तर पुढची गर्जना ही आंदोलनाच्या स्वरूपामध्ये उमटेल. सदर मोर्चा हा तहसील कार्यालयावरती जाऊन थांबला. त्यानंतर तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आले. Bureau report, Raigad today news.
गो माता की, भारत माता की, हिंदू धर्म की.